The Daily Update News.
विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा आणि तसेच नाविन्यपूर्ण संशोधन करण्यास वाव मिळावा, सोबतच विद्यार्थ्यांमधील बालवैज्ञानिक शोधण्याच्या दृष्टीने शिक्षणाधिकारी यवतमाळ आणि गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती नेर यांच्या मार्गदर्शनातून नेर येथील एलिगंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये युरेका विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वर्ग एक ते दहाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विविध विषयांवर प्रकाश टाकणारे आणि विज्ञान तसेच तंत्रज्ञान यांचं महत्त्व विशद करणारे आणि त्यांच्या भावी आयुष्यातील उपयोगिता आपल्या प्रतिकृतीतून दाखविण्याचा यशस्वी प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. या प्रदर्शनीतून एकूण सत्तर प्रतिकृती विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनीत सादर केला. यामध्ये अल्फा, बीटा, गॅमा असे तीन गट तयार करण्यात आले होते. यामध्ये अल्फा या गटामध्ये प्रथम क्रमांक आरव काटकर ग्रुप, द्वितीय क्रमांक अबू रहमान ग्रुप, तृतीय क्रमांक आयजा सामान ग्रुप. बीटा या गटामध्ये प्रथम क्रमांक आराध्या सांगडे ग्रुप, द्वितीय क्रमांक आरुष जुनघरे ग्रुप, तृतीय क्रमांक अब्दुल्ला खान ग्रुप. गॅमा या गटामध्ये प्रथम क्रमांक कृष्णा गुल्हाने ग्रुप, द्वितीय क्रमांक धनंजय चव्हाण ग्रुप, तृतीय क्रमांक दक्ष प्रधान ग्रुपला देण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनीचे परीक्षक म्हणून पल्लवी गुंठेवाड, अहमद अली, प्रवीण राठोड, चेतन पवार, फैजान खान, शाहरुख शेख, अनुपम खडसे यांची उपस्थिती होती. सर्व विजयी विद्यार्थ्यांचे आणि सहभागी विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि कौतुक रिजवान शेख, सरपंच नेर, संस्था सचिव इम्रान सर, मुख्याध्यापक शाफीर, मुख्याध्यापिका कल्पना बिबे, पर्यवेक्षक अनुप खडसे यांनी केले.
ही जी अंधश्रद्धा होती, ती अंधश्रद्धा दूर करण्याचे महत्वाचे कारण म्हणजे सायन्स. आपण जे दुसऱ्यावर डिपेंड होतो, करत होतो आपण आणि नाव करत होतो दुसरं. समजा पुस्तकात विद्येचे पान ठेवले म्हणजे विद्या येते आणि त्याचं मान सन्मान ठेवणे या प्रकारे, तर या प्रकारे कोणत्याही प्रकारचं ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञान प्राप्त होणार आहे आपल्याला सायन्स शिवाय पर्याय नाही. सायन्स आपल्या जीवनात राहील तर आपण वेळोवेळी प्रगती करत आपण आपल्या स्वतःचाही प्रगती होईल आणि आपल्या देशाची प्रगती होईल. म्हणून हे सायन्स प्रदर्शन ठेवण्याचे सर्वात महत्वाचे कारण या लहान विद्यार्थ्यांतून एक चांगलं वैज्ञानिक, कारण की आपण एक एक्झाम्पल देतो, समजा न्यूटन, हे न्यूटन जे होते वैज्ञानिक, हे लहानपणापासूनच काहीतरी वेगवेगळे करायचे आणि नंतर ते वैज्ञानिक झाले, काही डायरेक्ट वैज्ञानिक झाले नाही. डॉक्टर अब्दुल कलाम आझाद यांनी लहानपणापासूनच काहीतरी शोध केले लहान लहान आणि ते नंतर आपल्या भारताच्या सायन्सचे जनक झालेले आहे. तर म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे आहे इव्हेंट करायचं आहे किंवा प्रगती करायची आहे तर आपल्याला सायन्स सोबत जावं लागणार आणि सायन्स एज्युकेशन करावं लागणार. म्हणून हे प्रकारे सायन्स प्रोडक्शन घेतल्या जातात आणि या मुलांना याच्यातूनच कोणीतरी अब्दुल कलाम आझाद होणार आहे, याच्यातूनच कोणीतरी न्यूटन होणार आहे आणि आपलं आणि आपल्या फॅमिलीचं तसंच आपल्या देशाचं नाव मोठे करणार. हे बोलून मी विज्ञान प्रदर्शनाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.